नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये प्रत्येक सीझनमध्ये आवडीने खाता येणारे मस्त चविष्ट गरमागरम कढी पकोडे, कढी भजीची सोपी झटपट तयार होणारी रेसिपी बघूया.
मस्त
कढी करता लागणारे साहित्य: एक कप दही, तीन टेबलस्पून बेसन पीठ, तीन चार लवंगा, एक दालचिनी काडी, अर्धा चमचा मोहरी, पाऊण चमचा जिरे, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद पावडर, एक चिमूटभर हिंग, अर्धा चमचा गूळ, फोडणीकरता एक मोठा चमचा तूप, तीन चार लाल सुक्या मिरच्या, कापलेली कोथिंबीर, कढीपत्ता. कढी तयार करण्यासाठी दह्यात बेसन पीठ टाकून चांगले पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. रवीने घोटून घ्यायचे, गुठळ्या राहायला नकोत आणि थोडे थोडे पाणी टाकत कढीसाठी पातळ बॅटर तयार करून घ्यायचे. कढीच्या फोडणीकरता गॅसवर जाड बुडाचे पातेले ठेवून ते तापल्यानंतर त्यात तूप, मोहरी, जिरे, लवंगा, दालचिनी टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. मिरच्या, हिंग, हळद, कढीपत्ता टाकून चांगली खमंग फोडणी करायची. नंतर तयार दह्याचे मिश्रण टाकून एक ग्लास पाणी टाकून कढी उकळू द्यायची. कढीच्या फोडणीमध्ये लवंगा, दालचिनी टाकल्यामुळे कढीची चव डबल वाढते. कढी थोडी उकळत आल्यानंतर त्याच्यात गूळ आणि मीठ टाकून थोडे एक दोन मिनिट उकळू द्यायचे. कढी आता रेडी आहे. आता भ कढी झाली. आता भजी पकोडे बनवण्यासाठीची तयारी करायची. भजीसाठी लागणारे साहित्य: एक मोठा बाउल बेसन पीठ, अर्धा टीस्पून ओवा, एक टीस्पून लसूण मिरची पेस्ट, चिमूट हिंग, पाऊण चमचा हळद पावडर, चवीनुसार, कापलेली कोथिंबीर, मोठा बारीक कापलेला कांदा, एक चिमूट खाण्याचा सोडा आणि तळण्याकरिता तेल.
एक मीठ एक
भजी बनवण्यासाठी बेसन पिठामध्ये हिंग, हळद, ओवा, मीठ, लसूण मिरची पेस्ट टाकून सर्व पूर्ण मिक्स करायचे. थोडे थोडे पाणी टाकत मीडियम घट्टसर बॅटर तयार करायचे. आता कापलेला कांदा आणि कोथिंबीर टाकून एक दिशेने एक दिशेने एक दोन मिनिट फिरवल्याने पकोडे सॉफ्ट आणि फ्लफी होतात.
पक
शेवटून सोडा टाकून भजी बनवण्यास घ्यायची. गॅसवर तेल तापल्यानंतर कढीत टाकायची म्हणून छोट्या छोट्या आकाराची भजी बनवायची, कारण ते कढीत टाकल्यानंतर फुगतात म्हणून.
तर कारण.
दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे. होममेड टेस्टी चविष्ट कढी पकोडे रेडी. हे कढी पकोडे भाताबरोबर, चपाती, भाकरीबरोबर सुद्धा छान लागतात. हेल्दी खा, आनंदी राहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.